नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचा हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पंचवीस जिल्ह्यामधलं अतिवृष्टीचं अनुदान, सततच्या पावसाचं अनुदान आणि गारपिटीचं अनुदान संदर्भातला एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की या पंचवीस जिल्ह्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी चार वेगवेगळे जी आर काढले होते आणि या चारही जी आरच्या माध्यमातून अतिवृष्टीचं अनुदान मंजूर केलं होतं, गारपिटीचं अनुदान मंजूर केलं होतं आणि सततच्या पावसाचं अनुदान मंजूर केलं होतं आणि हे अनुदान आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये पंचवीस जिल्हे कोणते आहेत, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, हेक्टरी किती रुपये अनुदान भेटणार आहे आणि कधीपासून शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये हे अनुदान जमा होणार, या संदर्भात सगळ्या पंचवीस जिल्ह्याची संपूर्ण यादी मी तुम्हाला वाचून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जी आर आहे अतिवृष्टी अनुदानासंदर्भातला. यामध्ये हा जी आर अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी शासनाने निर्गमित केला होता. या जी आर नुसार पहिला जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातल्या एकावन्न हजार दोनशे बासष्ट शेतकऱ्यांना पासष्ट कोटी चौतीस लाख रुपयाचे अतिवृष्टी अनुदान मंजूर केलं होतं. आणि आता अखेर या अमरावती जिल्ह्यातल्या एकावन्न हजार दोनशे बासष्ट शेतकऱ्यांना पासष्ट कोटी चौतीस लाख रुपयाचं अतिवृष्टीचं अनुदान त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणाऱ्या आठ दिवसामध्ये जमा होणार असल्याची माहिती सध्या कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. यानंतर मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यातील छप्पन हजार सातशे शेतकऱ्यांना एकोणऐंशी कोटी चौवेचाळीस लाख रुपयाचं अतिवृष्टीचं अनुदान मंजूर केलं होतं आणि हे सुद्धा अनुदान अनुदान शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि शेतकऱ्यांना आता शेवटची संधी देण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केली नसेल तर त्या शेतकऱ्यांना हे अनुदान येणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर केवायसी करून देखील करणं सुद्धा असं महत्वाचं आहे. त्यामुळे कृषी विभागाने सर्व शेतकऱ्यांना असं आवाहन देखील सुद्धा केलेलं आहे. यानंतर तिसरा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील सर्वाधिक एक लाख नव्वद हजार दोनशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांना दोनशे एक्केचाळीस कोटी अठरा लाख रुपयाचं अनुदान मंजूर झालेलं आहे. यानंतर चौथा जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातली बुलढाणा जिल्ह्या बुलढाणा जिल्ह्यातल्या फक्त तीनशे एकोणनव्वद शेतकऱ्यांना या पहिल्या प्रस्तावानुसार पंचवीस लाख सत्याहत्तर हजार रुपयाचं अनुदान मंजूर केलं होतं. याचबरोबर दुसरा प्रस्ताव तेहतीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांचा, या शेतकऱ्यांना एकावन्न कोटी पंचेचाळीस लाख रुपयाचं अनुदान मंजूर केलं होतं आणि हे अनुदान वाटपाला सुद्धा आता सुरुवात होणार आहे. यानंतर दुसरा प्रस्ताव तो म्हणजे अमरावती जिल्ह्यातला. अमरावती जिल्ह्यातील या अकरा अकरा हजार सातशे सात शेतकऱ्यांना बारा कोटी चाळीस लाख रुपयाचं अतिवृष्टीचं अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे. यानंतर पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे अकोला. अकोला जिल्ह्यातला दुसरा प्रस्ताव अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांचा, या शेतकऱ्यांना चार लाख अकरा हजार रुपये. यानंतर पुढचा प्रस्ताव आहे वाशिम जिल्ह्याचा. या वाशिम जिल्ह्यातील पासष्ट हजार चारशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांना त्र्याहत्तर कोटी सत्याऐंशी लाख रुपये मंजूर झालेले आहेत. आणि अशा एकूण अतिवृष्टी अनुदानाचा अठरा मार्च दोन हजार पंचवीस ला निर्गमित केलेल्या जी आर नुसार अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, याचबरोबर वाशिम या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पाचशे चोवीस कोटी रुपये या अमरावती भागातील शेतकऱ्यांना मंजूर झालेले आहेत. आणि या शेतकऱ्यांच्या आता निधीचं वितरण सुद्धा त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये होणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केलेली आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या निधीचं वितरण होणार असल्याची माहिती आपल्याला देण्यात आलेली आहे. यानंतर मित्रांनो आता पुढचा अपडेट आहे ते म्हणजे सततच्या पावसाचं अनुदान. सततच्या पावसाच्या अनुदानासाठी कोल्हापूर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे सहा जिल्हे मंजूर झाले आहेत. आणि याच्यानंतर गारपिटीच्या अनुदानासाठी धाराशिव, हिंगोली, लातूर, यवतमाळ, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, बुलढाणा, अहिल्यानगर आणि सातारा हे जिल्हे मंजूर झालेत. यामध्ये गारपिटीच्या अनुदानासाठी धाराशिव जिल्ह्यातील त्रेचाळीस शेतकऱ्यांना अठरा लाख, हिंगोली जिल्ह्यातील आठशे सत्याहत्तर शेतकऱ्यांना एक कोटी पस्तीस लाख, लातूर जिल्ह्यातील पासष्ट शेतकऱ्यांना पंधरा लाख, यवतमाळ जिल्ह्यातील एक हजार अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना पंच्याहत्तर लाख, अकोला जिल्ह्यातील चारशे बावीस शेतकऱ्यांना सत्तर लाख, अमरावती जिल्ह्यातील पासष्ट शेतकऱ्यांना आठ लाख ऐंशी हजार, बुलढाणा जिल्ह्यातील नऊशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांना तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार, वाशिम जिल्ह्यातील वीस शेतकऱ्यांना नव्वद हजार, बुलढाणा जिल्ह्यातील चार हजार बुलढाणा जिल्ह्यातील पाच हजार चारशे छत्तीस शेतकऱ्यांना तीन कोटी दहा लाख रुपये, अहिल्यानगर जिल्ह्यातील तीन शेतकऱ्यांना बेचाळीस हजार आणि सातारा जिल्ह्यातील एका शेतकऱ्याला नऊ हजार असे मिळून या गारपिटीच्या अनुदानासाठी हिंगोली, धाराशिव, लातूर, यवतमाळ, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, अहिल्यानगर आणि सातारा या सगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना गारपिटीच्या अनुदानासाठी सहा कोटी चाळीस लाख रुपये मंजूर झालेले आहेत. आणि या शेतकऱ्यांच्या ज्याच्या ज्यांच्या ज्यांच्या याद्या लागल्या होत्या, ज्यांच्या ज्यांचं ज्यांचं व्हीके नंबर आले होते, ज्यांनी ज्यांनी केवायसी केलेली होती, अशा केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये या निधीचं वितरण होणार आहे. यानंतर मित्रांनो पुढचा अपडेट आहे सततच्या पावसाचं अनुदान. यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील चारशे तीन शेतकऱ्यांना अकरा लाख, ठाणे जिल्ह्यातील अठ्ठावन्न हजार नऊशे वीस शेतकऱ्यांना पस्तीस कोटी वीस लाख, पालघर जिल्ह्यातील सेहेचाळीस हजार सातशे तीन शेतकऱ्यांना एकोणीस कोटी सत्तर लाख, रायगड जिल्ह्यातील बावीस हजार दोनशे शहाऐंशी शेतकऱ्यांना नऊ कोटी छत्तीस लाख, रत्नागिरी जिल्ह्यातील एक हजार नऊशे तीस शेतकऱ्यांना तेहतीस लाख आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चार हजार चारशे सहासष्ट शेतकऱ्यांना एक कोटी तेहतीस लाख आणि एकूण कोकण विभागातील या शेतकऱ्यांना सहासष्ट कोटी रुपये दिले जाणार आहे अशी माहिती आपल्याला कृषी विभागाने दिलेली आहे. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून गारपीट अनुदान, सततच्या पावसाचं अनुदान आणि अतिवृष्टी अनुदानासाठी जे काही वेगवेगळे चार जी आर निर्गमित केले होते तो ते जी आर अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारने एका जी आरच्या माध्यम या चार वेगवेगळ्या जी आरच्या माध्यमातून हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे या निधीचं वितरण आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केलेली आहे त्या शेतकऱ्यांना आता निधीचं वितरण होणार आहे. त्यांच्या थेट आधार लिंक बँक खात्यामध्ये या निधीचं वितरण होणार आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांपैकी ज्या ज्या शेतकऱ्यांची केवायसी राहिलेली आहे अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली केवायसी करून घ्यावी असे आवाहन कृषी विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी अनुदान, सततच्या पावसाचं अनुदान आणि गारपिटीचं अनुदान या संपूर्ण अनुदानासंदर्भातली संपूर्ण जिल्हा जिल्हानिहाय आकडेवारी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.